भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जिजाऊ संघटना देखील निवडणूक लढवणार असल्याचे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी म्हटले आहे. दिनांक 27 जानेवारीला जिजाऊ संघटनेचा निर्धार मेळावा नाशिक नगर हायवे दहागाव जवळील एका भव्य मैदानावर आयोजित करण्यात आला होता. यावेळी निलेश सांबरे यांनी लोकसभा निवडणुकीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींच्या विरोधात निलेश सांबरे यांनी विकास कामांच्या मुद्द्यांवर प्रखर टीका केली आहे. विद्यमान खासदार तसेच केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या लोकसभा मतदारसंघातील विकास कामांवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण करून त्यांच्यावर देखील जोरदार टीकास्त्र सोडले. भिवंडी लोकसभा मतदारसंघात उद्योगधंद्याची वाट लागली असून ग्रामीण भागात कोणत्याही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. या लोकसभा मतदारसंघात एकही रेल्वे स्थानक सुशोभित करण्यात आले नाही किंवा एकही रेल्वे गाडी वाढवली नाही. लोकप्रतिनिधी फक्त मतदानापुरतेच जनतेला प्रणाम करत असून एकही मेडिकल कॉलेज किंवा IT park या भिवंडी लोकसभा मतदारसंघात झाले नाही, असे निलेश सांबरे यांनी म्हटले आहे. त्याचप्रमाणे पक्षातील ज्या आमदारांनी, कार्यकर्त्यांनी खासदारकीसाठी मदत केली, अशा लोकांना खड्ड्यात घालण्याचे काम सध्या सुरू असल्याची टीका निलेश सांबरे यांनी केली आहे. त्यामुळे यावेळी भिवंडी लोकसभा मतदारसंघातून कोणत्याही राजकीय पक्षाकडून आपली निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचे सांबरे यांनी म्हटले आहे.
सर्वांना नमस्कार आणि आपले सर्वांचे, सर्व पत्रकार बंधूंचे प्रथमतः आभार मानतो का तुम्ही एवढ्या लांबून दुरून सर्वकडून पत्रकार आलेले आहेत, अगदी कानाकोपऱ्यातून आलेले आहात, त्याबद्दल आपले आभार मानतो. नक्कीच दरवर्षीप्रमाणे कृतज्ञता सोहळा होता आपला. 2018पासून कृतज्ञता सोहळा आपण करतो जिजाऊ संस्था. त्याचबरोबर 2024ची निवडणूक आहे. गावोगावी फिरत असताना भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये नागरिकांकडनं मागणी होते, तायान भगिनींकडून मागणी होते का आता आपण लोकसभा लढवली पाहिजे. त्याला मुख्य कारण आहे का या लोकसभा क्षेत्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये वाढलेली अराजकता. पाहिजेत होते बाबा, संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरची रेल्वे स्टेशन सुशोभीकरणाचं काम, नूतनीकरणाचं चालू आहे, परंतु या लोकसभा क्षेत्रामध्ये एकही रेल्वेचं सुशोभीकरण नाही, रेल्वे स्टेशनचं एकही लोकल गाडी वाढलेली नाही. मग ती बदलापूरची राहू दे किंवा कसाऱ्याची राहू दे, मतदारसंघामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांसाठी एकही लोकल गाडी वाढलेली नाही. नाही एखादं मेडिकल कॉलेज निर्माण झालेलं ना IT park निर्माण झालेलं. उद्योगधंद्याची भिवंडी शहरामध्ये पूर्ण वाट लागलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातही रोजगार नाही आहे. एवढंच नाही तर ज्यावेळेस लोकप्रतिनिधी काम करणार नाही, लोकप्रतिनिधी मतदानापुरतीच फक्त आपल्याला जनतेला प्रणाम करेल त्यावेळेस, आणि जनता एकदा निवडून आलं का परत ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना प्रत्येकाला गाडण्याचं काम करण्यात येतील. अनेक उदाहरणं आपल्याला पाहता येतील. उदाहरणार्थ अनेक त्याच पक्षातील उद्या आमदार महोदय असतील, मित्र पक्षातील नेते असतील, अनेक मंडळी आहेत की ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना त्यांना गाडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं आज जनमानसामध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे का आता एका चांगल्या लोकप्रतिनिधीची या लोकसभा क्षेत्रामध्ये गरज आहे. आणि जिजाऊला मला विश्वास आहे का जिजाऊचं कामच गेल्या 15 वर्षातलं इतकं आहे का अगदी प्रचारालाही नाही फिरलो तरी प्रत्येक गावपाडा, प्रत्येक महानगरपालिकेतील वार्ड, प्रत्येक ठिकाणी जिजाऊचे कार्यकर्ते आहेत, माझ्या रूपाने काम करतायत. का आरोग्याची सेवा म्हणा, शिक्षणाची सेवा म्हणा, रोजगाराची सेवा म्हणा. आता आपण ऐकलं असेल का भिवंडीमध्ये 10,000 विद्यार्थिनींना आपल्यामार्फत शिक्षण देऊन त्यांना रोजगार दिलेला आहे. असा या शहापूरमधले 3-3 विद्यार्थी हे डेप्युटी कलेक्टरची सेकंडपर्यंत परीक्षा पास झालेले आहेत. शेकडो नव्हे हजारो विद्यार्थी या भिवंडी लोकसभा क्षेत्रातले प्रशासनामध्ये अगदी पोलीस कॉन्स्टेबलपासून तहसीलदारापर्यंत नोकरीला लागलेले आहेत. त्यामुळे कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे. जर आपण म्हणाल का निवडणूक का लढू नये, आपण प्रत्येक वेळेस सांगायचं शिवाजी जन्माला येऊ दे पण तो शेजाऱ्याच्या घरात, राम जन्माला येऊ दे परंतु शेजाऱ्याच्या घरात, तर तसं आता चालणार नाही. आपल्याला रामराज्य आणायचं असेल, खरोखर लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं सरकार, सत्ता पाहिजेत असेल आणि सत्ता आणावायची असेल तर नक्कीच ही निवडणुकीचं लढण्याबाबत मानस आहे. आणि आज मी जाहीर केलेलं आहे का जो पक्ष तिकीट देईल, ज्या पक्षाला आपली तत्व मान्य होतील का बाबा जनमानसाला 76 वर्षामध्ये ज्या सोयी सवलती मिळालेल्या नाहीत, अन्न वस्त्र निवारा, आज शहापूर मुरबाडसारख्या तालुक्यातून पाणी मुंबईला जात आहे, परंतु इथे जर जानेवारी महिन्यापासून जर पाण्याची टंचाई होत असेल तर यांना पहिल्यांदा पाणी दिलं पाहिजे, यांना रोजगार दिला पाहिजे. किंवा बघायला गेलं तर बाजूलाच पडघ्यापासनं जे गोडाऊन लॉबी आहे यांना दहशतीखाली काम करायला लागत असेल, यांच्याकडनं कोणीही खंडण्या लोकप्रतिनिधी मागत असेल तर त्या थांबल्या पाहिजेत, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे, व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसाय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या जमिनी विकताना कुठल्या लोकप्रतिनिधीमध्ये कमिशन खाऊ नये. अगदी 10-10 लाखाच्या विकास कामापासून जर लोकप्रतिनिधी कमिशन खात असतील तर बदल झाले पाहिजेत असे आम जनतेचं म्हणणं आहे. लोकसभा क्षेत्रातील सर्वसाधारण आमच्या भगिनींचं म्हणणं आहे, विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, सर्वांचंच म्हणणं आहे. 1150 विद्यार्थ्यांना जर सरकारी नोकऱ्या दिलेल्या आहेत, या लोकसभा क्षेत्रामध्ये 9 आमच्या स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, 2 CBSE school आहेत, तर आम्ही परकीय आहे की ज्यांनी काहीच काम केलं नाही ते परकीय आहे. आम्ही या लोकसभेचा कानाकोपरा 2150 जे बूथ आहेत त्या प्रत्येक बूथवरती काम आहेत. बूथची यादी आमची 50-50 कार्यकर्त्यांची आमची यादी आहे. तर आम्ही परके का ते काम न करणारे परके, त्यांनी कुठे भिवंडी चं स्मार्ट सिटी बनवलं, कुठे कल्याण स्मार्ट सिटी बनवलं, कुठला रेल्वेचं हे सुशोभीकरण केलं का कुठल्या भगिनींना एक एक दीड दीड तासामध्ये लोकल येते, कसारा लोकल, त्यांच्यासाठी अर्धा अर्धा तासांनी लोकल निर्माण केलेले, ते कोण शिकवणार? ज्यांना जनतेशी काय देणं घेणंच नाही तर त्यांच्याशी आम्हाला काय गरज?
आप्पा, राजकीय पक्षाने जर संधी दिली नाही तर अपक्ष म्हणून लढणार?
100% आम्ही राजकीय पक्षांनी संधी दिली तर 5 लाख मतांनी निवडून आणि त्या नाही, पक्षाचे विचार हे प्रत्येक पक्षाचे विचार चांगले असतात.
पण कोणत्या पक्षातून इच्छा आहे तुमची? कोणत्या पक्षातून इच्छा आहे?
काँग्रेसचेही चांगले आहेत, भारतीय जनता पार्टीचेही चांगले आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचेही चांगले आहेत आणि शिंदे गटाचे विचार चांगले आहेत किंवा राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे चांगले आहेत. ज्या ज्या घटनेप्रमाणे त्यांच्या घटनेप्रमाणे काम करायला संधी देतील का पहिल्यांदा समाजाची सेवा केली पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर समाजाची सेवा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. लोकप्रतिनिधी म्हणून हवेत उडणारा लोकप्रतिनिधी नसावा किंवा मतदारांना तुच्छ लेखणार. मी तर जाहीर केलं का माझा प्रत्येक मतदार या लोकसभा क्षेत्रातील खासदार असेल, अशा प्रकारचं काम करूया.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.